नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी दहा ठळक घोषणा. चला पाहूया पहिली घोषणा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्या. दरमहा दीड हजार रुपये मिळवण्यासाठी आजच नारी शक्ती ॲपला भेट द्या आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. आता दोन नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर निरोगी महाराष्ट्रासाठी महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना राज्यातील सर्व कुटुंबाला लागू आहे. आरोग्य विमा संरक्षणाची रक्कम प्रति कुटुंब एक लाख पन्नास हजार रुपयेवरून पाच लाख रुपयेपर्यंत मिळणार आहे. आधी एक हजार रुग्णालयात उपचाराची सोय, आता नऊशे रुग्णालयाची भर पडणार. योजनेअंतर्गत आता एक हजार तीनशे छप्पन प्रकारचे उपचार उपलब्ध. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या रुग्णालयामध्ये मोफत तपासण्या, चाचण्या आणि उपचारसुद्धा होणार आहे. सार्वजनिक आरोग्य रुग्णालयामध्ये बाह्य रुग्ण, आंतररुग्ण, लहान शस्त्रक्रिया, एक्सरे चाचणी आणि प्रयोगशाळा चाचण्यामध्ये भरीवसुद्धा वाढ. शहरी भागातील गरजू जनतेसाठी विनामूल्य तपासणी, वैद्यकीय चाचण्या व उपचारासाठी सुविधा असलेले हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या ठिकाणी तीनशे सत्तेचाळीस ठिकाणी कार्यान्वित करण्यात आले असल्याचं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता तीन नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. सध्या राज्यात पीक विमा भरण्यास सुरुवात झालेली आहे. पंधरा जुलै दोन हजार चोवीस ही शेवटची तारीख आहे. पण त्याआधी पीक विमा संदर्भात शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची सूचना आहे. पीक विमा अर्ज भरताना शेतकऱ्यांनी एक रुपये प्रति अर्ज या व्यतिरिक्त दुसरे कोणतेही शुल्क सी एस सी केंद्रामध्ये भरू नये. सरकारद्वारे केवळ एक रुपयामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा वितरित करण्यात येणार आहे. म्हणूनच अधिकचे पैसे देऊन स्वतःची होणारी फसवणूक टाळण्यासाठी सतर्क राहावा असं सांगण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांकडून एक रुपयेपेक्षा जास्त शुल्काची मागणी केल्यास शेतकऱ्यांनी टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा असं सांगण्यात आलं आहे. आता चार नंबरची अपडेट पाहूया. दुधासाठी दिलेला प्रति लिटर तीस रुपये दर व अनुदानाचा लाभ दूध उत्पादकापर्यंत प्रभावीपर्यंत पोहोचवण्यासाठी दूध प्रक्रिया केंद्राच्या ठिकाणी तपासणी करण्यात येईल, असे दुग्ध व्यवसाय विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दूध संघ आणि दूध उत्पादकासोबत मंत्रालयात आयोजित केलेल्या बैठकीमध्ये स्पष्टपणे सांगितलेले आहे. आता आपण पाच नंबरची अपडेट पाहूया. सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फॉर्म भरायला सुरू आहे. कोण ऑनलाईन पद्धतीने भरतं तर कोण ऑफलाईन पद्धतीने भरतं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी महानगरपालिका क्षेत्रात वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात येत आहे आणि याबाबतचा शासन निर्णयसुद्धा आता निर्गमित करण्यात आलेला आहे. आता सहा नंबरची अपडेट पाहूया. अन्न पोषण सुरक्षा कडधान्य व राष्ट्रीय खाद्यतेल अभियान गळीत धान्य योजनेअंतर्गत अनुदानावर गोदाम बांधकामासाठी इच्छुक शेतकरी उत्पादक संघ व शेतकरी उत्पादक कंपन्यांनी तालुका कृषी अधिकाऱ्याकडे एकतीस जुलैपर्यंत अर्ज सादर करावे असं सांगण्यात आलेलं आहे. सात नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. सरकार राष्ट्रीय कृषी विकास योजनेद्वारे आर्थिक सहाय्य देऊन नाविन्यपूर्ण आणि कृषी उद्योजकतेला चालना देत आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकरी उत्तम बियाणे, अन्न सामग्री आणि तंत्रज्ञानाचा वापर करून अधिक उत्पादन घेऊ शकतात. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रशिक्षणसुद्धा दिले जात असल्याचं सांगण्यात आलं आहे. आता आठ नंबरची अपडेट पाहूया. कृषी पायाभूत सुविधा निधी ए आय एफचे उद्दिष्ट शेतकऱ्यांना कापणीनंतरच्या व्यवस्थापनासाठी आवश्यक पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी आणि सामूहिक कृषी मालमत्ता तयार करण्यासाठी आर्थिक सहाय्य प्रदान करणे हा आहे. या वित्तपुरवठा सुविधेअंतर्गत दोन कोटीपर्यंतच्या सर्व कर्जावर वार्षिक तीन टक्के व्याज सवलत दिली जाते. प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. शेतकऱ्यांनी सावध रहा. व्हॉट्सअप मेसेज किंवा कोणत्याही अनोळखी नंबरवरून Pm kisan योजनेशी संबंधित A P K file download आणि इन्स्टॉल करू नका, कारण याच्यामध्ये व्हायरस किंवा काहीही होऊ शकतो. आता आपण दहा नंबरची अपडेट पाहूया. नाइट्रोजन की बढ़ती मात्रा से मिट्टी की उर्वरता कम हो रही है और पर्यावरण भी प्रदूषण हो रहा है, इसलिए किसानों को प्राकृतिक खेती अपनाने की आवश्यकता असल्याचं या ठिकाणी केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी या दहा महत्त्वपूर्ण ठळक घोषणा होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनेलला सबस्क्राईब व शेअर करा.